नमस्कार, मी जयश्री दिगंबर आगवणे. आज तुम्ही इथं सर्वजण सर्वजणांना बघून मी मीच भावूक झाले. तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम धन्यवाद. आज मी एक एक महिना झालं फलटण कोरेगावच्या प्रचार दौऱ्यावरती आहे. जन फलटण कोरेगावच्या प्रचार दौऱ्यावरती आहे. आज साहेबांच्या साहेबांनी जे काही कामं केलेत आणि त्यांच्यावरती फलटण कोरेगावच्या जनतेचा जो काही विश्वास आहे ते त्या जनतेने आज आपल्याला जनतेतून उमेदवार निवडलेला आहे. आज आपल्यावरती राष्ट्रीय समाज पक्षाने महादेव जानकर साहेबांनी आपल्यावरती जो काही विश्वास दाखवून आपल्याला उमेदवार दिले, उमेदवारी व तिकीट दिले आहे, त्याबद्दल मी त्यांचं पहिलं आभार मानते. आणि गेली आठ दिवस झालं माझ्या कानावरती फॉर्म भराय फॉर्म भरायच्या वेळेस माझं काही निश्चित नव्हतं. एका दिवसात हे सगळी तयारी झाली. झाल्यानंतर आमच्यावरती जे कटकारस्थान झालं फॉर्म बांध फॉर्म बाद करण्यासाठी, मला ह्याच्यातून काहीच माहिती नव्हतं फॉर्म कसा भरायचा, कसा भरला जातो. <clears throat> सगळ्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांना हाताशी म्हणजे त्यांचाच हातभार घेऊन मी एक दोन तीन कार्यकर्त्यांचा हातभार घेऊन मी हे फॉर्म भरलेला आहे. आणि ह्याच्यातूनही चोवीस तारीख तेवीस केसेस होते अगोदर, चोवीस तारखेला चोवीसावी केस झाली दाखल, का तर फॉर्म बाद करण्यासाठी. त्याच्यात दोघांचीही नावं आहेत, पण त्याच्यात फक्त एकट्याच्याच दिगंबर आगवणे साहेबांच्याच फॉर्मवरती आक्षेप घेतला, पण परमेश्वराच्या आशीर्वादाने तो टिकला आणि जनतेच्या फलटण कोरेगाव जनतेच्या आशीर्वादाने तो टिकला. <clears throat> मी फलटण कोरेगाव जनतेचे सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी आमच्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. कारण की आज मी प्रत्येक घरोघरी जाते, प्र पत्रिका मतपत्रिका घेऊन जाते. <clears throat> पत्रिका घेतले घेतली हातात घेतले की साहेबांचा फोटो बघून लोक रडतात आणि सा सांगतात की भावूक होऊन सांगतात की वहिनी आता साहेबांना बाहेर काढा. पण आज जो काही सत्तेचा दुरुपयोग केला जातोय, पुरेपूर दुरुपयोग केला, न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, पण आपण ते उद्या सांगू सगळं काही. आता थोडा थोडासा वेळ आहे, त्याच्यात थोडंच बोलते की दोन दिवस झालं माझ्या कानावरती येते की उमेदवारी प्रस- जे काही नेते आहेत, कोणाच्या तरी सांगण्यावरून आम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे, मतं खाण्यासाठी भरला आहे. पण माझं त्यांना सांगणं आहे की साहेबांनी आजपर्यंत जी काय फलटण तालुक्यासाठी जी काही कामं केले त्यांनी स्वतंत्र स्वबळावर केलेले आहेत, कोणाच्या सांगण्यावरून केलेले नाहीत किंवा कुठलेही निर्णय घेतले ते स्वबळावर स्वतंत्र घेतलेले आहेत, कोणाच्याही सांगण्यावरून घेतलेले नाहीत. त्यामुळं आज मी हा उमेदवारी अर्ज जनतेच्या आशीर्वादाने भरलेला आहे, कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणाची मतं खाण्यासाठी भरलेला नाही. आणि कालपासून तर असं फोन यायला लागले की तुम्ही तिकडं तर वरती वरिष्ठांना फोन जायला लागले की वहिनी तुतारीचा प्रचार करतात. पण माझं जनतेला एकच एकच आव्हान आहे की मी कोणाचाही प्रचार, मी माझ्या जे फलटण कोरेगावमध्ये जे काही आता प्रस्थापितांनी दहशत दहशतीचं वातावरण निर्माण केलं आहे आणि जे काही गुन्हेगारी गुन्हेगारी फलटणची वाढली आहे त्याच्यासाठी मी मैदानात उतरले आहे आणि ती मला संपवायची आहे. आज मी सत्तावीस महिने झालं या दहशतीच्या खाली वागते. आज माझ्या लहान मुलांवरती मुलावरती बाहेर फिरणं म्हणजे एक सहा महिन्यापूर्वी तुम्ही बघितलंच असन की तो सोळा वर्षाचा आहे आणि त्याला सुद्धा दबाव दबाव टाकला की तुझ्यावर केस करीन, तुझ्या आईवर केस करीन, तुझ्या बापावर केस करीन. अगोदर तर केसेस झालेल्याच आहेत पण आणखीन केसेस करीन सोळा वर्षाच्या मुलावरती. त्याच्यामुळं मला ही दहशत संपवायची आहे आणि मी माझ्या जनतेच्या आशीर्वादाने हे फॉर्म भरलेला आहे आणि जनता येणाऱ्या वीस तारखेला मतदानाच्या पेटीतून आगवणे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन हे मला विश्वास आहे. धन्यवाद.
चला. नमस्कार, मी काशीनाथ शेवते, राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार दिगंबर रोहिदास आगवणे यांच्या प्रचारानिमित्त आज या ऑफिसमध्ये प्रेस कॉन्फरन्स च्या निमित्तानं आपण सर्वच पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिला. प्रथमतः मी आपल्या सर्वांचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आज फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिगंबर रोहिदास आगवणे यांना मैदानामध्ये उतरवलेलं आहे आणि हा मैदानामध्ये उतरवत असताना निश्चितपणे आजपर्यंत राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांचं गेले अनेक वर्षाचं काम, या पक्षामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचं कार्यकर्त्यांचं असणारं पाठबळ, त्याचबरोबर दिगंबर शेठ आगवणे यांचं वैयक्तिक त्यांच्या राजकीय करिअर करिअरमध्ये हे त्यांना केलेलं काम आहे, या दोन्ही गोष्टी.